नाथाभाऊ, पेरलेलं उगवलंय. होय, पेरलेलं उगवलंय. आपल्या जावयाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकल्यानंतर आपण आपल्या वकिलांनी, आपल्या सगळ्या नातलगांनी हे प्लांटेड असल्याचा आरोप केलाय. प्लांटेड आहे की नाही हे वस्तुस्थिती आहे की खरंच पेरलं गेलंय हे वेगळं तपासावं लागेल. मी माझं भाष्य करणार नाहीये. पण नाथाभाऊ, आपण जे उद्योग आधी केलेले होते ते तसेच आपल्या डोक्यात दिसतायत का, हा प्रश्न माझ्या समोर आहे आणि म्हणूनच या विषयाची चर्चा घेऊन मी आलो आहे. नाथाभाऊंच्या जावयाचं प्रकरण ते प्लांटेड आहे का, तसा विचार नाथाभाऊंच्या मनात का येतोय, या सगळ्या विषयांचा आढावा घेऊया आणि प्लांटेड का याचा उलगडा शेवटी करूया. नमस्कार. पुण्यातलं रेव पार्टी प्रकरण, रेव हा शब्द योग्य राहील. पुण्यातलं अंमली पदार्थाच्या पार्टीचं प्रकरण जरा जास्त होईल. पुण्यातलं दारू आणि नशा पार्टी प्रकरण इतकं ठीक आहे ना? हा, म्हणजे आजकाल कसं आहे, दारू पिणं हा काय फार मोठा अपराध नाही आहे, त्यामुळं त्याला फार असं गांभीर्यानं घेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. कारण दारू तर आजकाल कोणीही पितं. मदिरा मदिराक्षी हे प्रत्येकाचंच चारित्र्य झालंय. मंत्री करतात, संत्री करतात, आमदार करतात, मग जावयानी करायला नको असं थोडंच कुठे लिहिलंय. त्यामुळं दारू पिणं हा काय फार वाईट प्रकार नाहीये. एखादा फ्लॅट घेऊन पिणं हाही वाईट प्रकार नाहीये. तिथे मुलींच्या सोबत घेणं एकत्रित बसून हाही काय वाईट प्रकार नाहीये. ते कॉर्पोरेट कल्चर आहे, त्यामुळे त्याला फारसं मी गांभीर्यानं घेत नाही आणि गांभीर्यानं मांडत नाही. काय आहे, जेव्हा एकनाथ खडसेंच्या जावयांना दारूच्या प्रकरणामध्ये, नशेच्या प्रकरणामध्ये पकडलं, तेव्हा एक स्वाभाविक प्रतिक्रिया आली सगळ्यांची की हे असं नको होतं व्हायला, जावयाने हे करायला नको होतं. दुसऱ्या बाजूने एक स्वाभाविक प्रतिक्रिया आली, नाथाभाऊंची आली ती, मला वाटलंच होतं असं होणार आहे म्हणून, हे होणारच होतं, मी बोललो म्हणल्यावर जावयाला अडकवलं जाणारच होतं, वगैरे वगैरे. माझा मुळात प्रश्न असा आहे की हे होणारच होतं असं म्हणताना म्हणजे काय अपेक्षित होतं नाथाभाऊंना? जावाई आपले पार्टी करणारेच आहेत, ते फ्लॅट भाड्यानं घेऊन पार्टीच्या ठिकाणी हजर राहतात, त्यांच्या त्या सवयीच आहेत, हे सांगायचं होतं का नाथाभाऊंना? त्यांच्या जावयांना त्या ठिकाणी कोणी घेऊन तर गेलं नसेल. असो, बाकी आपल्याला काय फार बोलायचं नाही, पण जावाई काय करतात याचा एक छोटासा काही सेकंदाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. एका पबमध्ये या जावयांचं स्वागत होत आहे, खाली प्रांजळपणे क्लबवाल्यांनी त्यांचं नाव लिहिलंय, जरा ते व्हिडिओ बघा.
पाहिलं म्हणजे मागं नाव दिसतंय, समोर जावाई दिसतायत. हे पबमध्ये जाऊन आपला कार्यक्रम साजरा करणे, इव्हेंट करणे, मजा करणे यात इन्व्हॉल्व असतात. आता असतात की लोक, त्याला काही एवढं फार गांभीर्यानं घ्यायचं म्हणजे मी उगाच आपलं ओरडत ओरडत सांगायचं की हे असं होतं असंही काही गरज नाही आणि भाजपवाल्यांनी याच्यामध्ये काही बोलायची गरज नाही आहे. हा सगळा प्रकार बघता जावाई पार्ट्या करणारे आहेत, पार्ट्यात सहभागी होणारे आहेत, ते काय व्यवसाय करतात त्यात त्यांना ते आवश्यक वाटत असेल ते जातात आणि मजा करतात. अशी मजा करताना पोलिसांनी पकडायचं काय कारण? बरं, तो जो पोलिसांचा FIR आलाय ना, प्रेस नोट आली आहे ना, ती तुम्हाला मी दाखवतो. त्यातल्या काही याच्यावर मी रंग लावलाय आणि तो रंग म्हणजे महिलांची नाव आहेत, त्यांचं उगीच नाव खुलं व्हायला नको म्हणून त्यावर रंग लावतोय, म्हणजे काय डाग आहे ते कळू नये म्हणून ते सांगतोय की महिलांच्या नावावर मी त्याला झाकलाय. बरं, हा याच्यात स्पष्ट लिहिलंय की कोकेन सदृश्य वस्तू, गांजा सदृश्य वस्तू, कारण पोलीस सदृश्य लिहितात, तपासणी झाल्याशिवाय तर कोकेन आहे की गांजा आहे असं कळत नाही. आणि या सगळ्या मिळाल्याचे व्हिज्युअल सुद्धा दिसतात. आता पहिल्यांदा मी तुम्हाला त्यावर असलेला आक्षेप जो वकिलांनी केलेला आहे तो ऐकवतो.
आपण जर पाहिलं तर तो व्हिडिओ पूर्ण आलेला आहे, हे प्लांट केलं गेलेलं आहे, आमच्याकडनं कुठल्याही गोष्टी मिळालेल्या नाहीत. आपण जर पाहिलं तर ती जे घटनास्थळ होतं गुन्ह्याचं ते कुठलंही संरक्षित केलं गेलं नाही. आपले मीडियालाच व्हिडिओ बघतोय आम्ही सकाळपासून, त्याच्यामध्ये कोणी येतंय जाते आणि त्याच्यामध्ये एक पोलीस काहीतरी शोधतोय, त्याच्याजवळ काही लोक येतात आणि मग तो दाखवतोय की हे कुणाचं आहे, हे कुणाचं आहे. याचा अर्थ काय आहे की ते आमच्या पोझिशनमध्ये मिळालं नाही, हा प्रायमा फेसी प्रूफ आहे. आणि पर्समध्ये पण जे मीडियासमोर दिसते त्या पर्स ह्या देखील आमच्या नाहीत, त्या आमच्या आहेत, याचं काय पुरावा आहे? ह्या प्लांट केल्या गेलेल्या आहेत. आज एका मुलीचं, एका महिलेचं जीवन उद्ध्वस्त झालेले, जर ते नशेमध्ये आहेत किंवा ते कुठले सबस्टन्स त्यांनी घेतलेले आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये त्यांच्या टेस्ट त्यांनी केला का, त्याच्यामध्ये काय आलं का? हा एक मुद्दा. 100% प्लांट केलेलं आहे सर, 100% प्लांट केलेलं आहे. प्रायमा फेसी क्रिमिनल मध्ये कुठलेही फौजदारी केसेसमध्ये तुम्ही स्पॉटवर जेव्हा पोलीस जातात तेव्हा ते संरक्षित करतात. हे ॲक्सेसिबल टू ऑल पब्लिक होते, एव्हरी कोणीही जाऊ शकत होता.
ऐकलात? वकील साहेबांचं म्हणणं आहे हे प्लांटेड आहे, ते इझी ॲक्सेसेबल होतं, तिथे आणून ठेवल्या गेलेलं आहे, पोलीस विचारत होते हे कोणाचं आहे, हे सगळं तिथे ॲक्सेसेबल म्हणजे मीडियाला समोर घेऊन केलं होतं, पोलिसांनी केला होता का की मीडियाला घेऊन केला होता, हा व्हिडिओ पोलिसांचा असेल तर काय, मीडियाचा असेल तर काय, हे असे अनेक प्रश्न आहेत. आता मी तुम्हाला हे ॲक्सेसेबल असलेला जो व्हिडिओ अवेलेबल झालाय आपल्याकडे सोशल मीडियाद्वारे, तो व्हिडिओ जरा शांतपणे नीट बघा.
बघितला यात काय दिसतंय? म्हणजे आता मी जे बोलतोय ते तुम्हाला हे कळेल. त्या महिलांच्या पर्स, ते तुकडे तुकडे तुम्हाला दिसतील पाठीमागे. आता त्या महिलांच्या पर्स महिला पोलीस कर्मचारी उघड्या करून बघतायत. एकामधून मिळालेलं ते सिरिंज हे कोणाचं आहे असं विचारताना पोलीस दिसतायत. तिथे बसलेली माणसं ही शांतपणे आपल्या एका बाजूला बसलेली आहेत, काही महिला उभ्या आहेत, तर ही सगळी तपासणी चालू आहे. असं सगळं चित्र आपल्याला तिथे दिसतंय. यात प्लांटेड काही असण्याची शक्यता आपल्याला दिसतीये का? बरं, ज्या माणसांचा पार्टी करण्याचा स्वभाव आहे, सवय आहे, अशा माणसांच्या पार्टीमध्ये या वस्तू प्लांट करणं खूप सोपं आहे की अवघड आहे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं भविष्यातल्या तपासात मिळतील. पण जेव्हा महायुतीशी संबंधित कोणी सापडतं तेव्हा ते प्लांटेड आहे असा आरोप केला जातो. मला नाथाभाऊंच्या या आरोपाचं आश्चर्य वाटत नाही यासाठी की देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये आरोपी प्लांटेड करणं काय असतं, कशा स्वरूपामध्ये असतं हे जाहीरपणे दाखवलं होतं. आठवत असेल तो सरकारी वकील चव्हाणचा व्हिडिओचा पेनड्राईव्ह जो देवेंद्र फडणवीसांनी अध्यक्षांच्याकडे दिला होता आणि ज्याच्यामध्ये त्या सरकारी वकील चव्हाणकडं नाथाभाऊ, अनिल गोटे यांच्यासारखी माणसं जाऊन साक्षीदार प्लांट करून, शस्त्र प्लांट करून देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन यांना अडकविण्याचा प्रयत्न करत होते. या कामात गृहमंत्री, पोलीस अधिकारी यांना हाताशी धरलं जात होतं.
भाजपच्या नेत्यांनी, असं गृहीत धरू आपण थोड्या वेळाकरता, हे प्लांट करण्याचं तंत्र अवगत केलं असेल तर ते तंत्र नाथाभाऊंच्याकडूनच आणि सरकारी वकील चव्हाणांच्याकडून शिकलेलं आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो. कारण प्लांट केल्याचे आरोप तेच व्यक्ती करू शकतात ज्यांनी या सगळ्या गोष्टी आधी केलेल्या असतात. आपण पेरलेलं समोर आलंय का याचा विचार केला तरी बस. नमस्कार.